नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले विज्ञान या विषयाचे एकूण तीनशे एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया M C Q police भरती विज्ञान. लहान मुलांमध्ये मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? ड जीवनसत्वाच्या अभावामुळे लहान मुलांमध्ये मुडदूस हा विकार होतो. कोरोना व्हायरस हे वास्तविक कशाचे कूळ आहे? कोरोना व्हायरस हे वास्तविक विषाणूचे कूळ आहे. जेव्हा वनस्पती सूर्यप्रकाशात प्रकाश संश्लेषणाची क्रिया करतात तेव्हा वातावरणात कोणता वायू सोडतात? वनस्पती सूर्यप्रकाशात प्रकाश संश्लेषणाची क्रिया करतात तेव्हा वातावरणात ऑक्सिजन हा वायू सोडतात. पाण्यामध्ये कोणकोणते घटक असतात? ऑक्सिजन व हायड्रोजन हे पाण्यामध्ये घटक असतात. हिपॅटायटिस हा आजार कोणत्या अवयवाशी निगडीत आहे? यकृत या अवयवाशी हिपॅटायटिस हा आजार निगडीत आहे. प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होते त्या कणांना काय म्हणतात? फोटॉन या सूक्ष्म कणांमुळे प्रकाशाचे अस्तित्व तयार होते. कोणताही पदार्थ द्रवात बुडविला असता त्याचे कोणते घटक कमी होते? कोणताही पदार्थ द्रवात बुडविले असता त्याचे वजन हा घटक कमी होतो. भटनागर पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रास दिला जातो? विज्ञान या क्षेत्रात भटनागर पुरस्कार दिला जातो. तंबाखूमध्ये आढळणारे अल्कलाइड म्हणजे काय आहे? तंबाखूमध्ये आढळणारे अल्कलाइड म्हणजे निकोटीन आहे. बायोगॅसमध्ये मुख्य घटक कोणता? मिथेन हा मुख्य घटक बायोगॅसमध्ये असतो.
पेसमेकर हा उपचार कोणता त्रास होणाऱ्या रुग्णाकरिता वापरतात? हृदयाचा त्रास होणाऱ्या रुग्णाकरिता पेसमेकर हे उपचार वापरतात. ओहम हे एकक युनिट एस I कोणते मूलभूत राशी मोजण्याकरिता उपयोग करतात? ओहम हे एकक युनिट एस I रोध इलेक्ट्रिकल रेझिस्टन्स या मूलभूत राशी मोजण्याकरिता उपयोग करतात. मधुमेह हा कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? इन्शुलिन या द्रव्याच्या कमतरतेमुळे मधुमेह हा आजार होतो. एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? सातशे शेहेचाळीस वॅट म्हणजे एक अश्वशक्ती आहे. मिठाचे रेणुसूत्र काय आहे? एन ए सी एल हे मिठाचे रेणुसूत्र आहे. डासांमुळे कोणत्या रोगाचा प्रसार होतो? डेंग्यू या रोगाचा प्रसार डासांमुळे होतो. अल्फ्रेड नोबेल यांनी कशाचा आविष्कार केला होता? डायनामाइट याचा आविष्कार अल्फ्रेड नोबेल यांनी केला होता. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? टंगस्टन या धातूची तार विजेच्या दिव्यात वापरतात. तंबाखूमध्ये कोणते धोकादायक रसायन असते? निकोटीन हे धोकादायक रसायन तंबाखूमध्ये असते. क्ष-किरण म्हणजे काय? विद्युत चुंबकीय लहरी म्हणजे क्ष-किरण आहे. सी एच फोर ही रासायनिक संज्ञा कोणत्या वायूसाठी वापरतात? मिथेन या वायूसाठी सी एच फोर ही रासायनिक संज्ञा वापरतात. बावीस डिग्री सेल्सिअस तापमानाला ध्वनीचा हवेतील वेग किती असतो?
बावीस डिग्री सेल्सिअस तापमानाला तीनशे चव्वेचाळीस मीटर पर सेकंद एवढा ध्वनीचा हवेतील वेग असतो. स्वादुपिंड ग्रंथी कोणता स्राव स्रवतो? इन्शुलिन हे स्राव स्वादुपिंड ग्रंथी स्रवतो. खालीलपैकी कोणता पदार्थ विद्युतवाहक आहे? ग्राफाईट हा पदार्थ विद्युतवाहक आहे. रिश्टर स्केल हे खालीलपैकी कशाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे? भूकंप याची तीव्रता मोजण्याचे एकक रिश्टर स्केल हे आहे. ग्रॅफाईट हे कोणत्या तत्वाचे स्वरूप आहे? कार्बन तत्वाचे स्वरूप ग्रॅफाईट हे आहे. लिंबूवर्गीय फळांमध्ये कोणते जीवनसत्व असते? क जीवनसत्व लिंबूवर्गीय फळांमध्ये असते. खालीलपैकी कशास चुंबकीय पदार्थ म्हणता येईल? कोबाल्ट या पदार्थास चुंबकीय पदार्थ असे म्हणता येईल. पेलाग्रा कशाच्या अभावामुळे होतो? नायसिन याच्या अभावामुळे पेलाग्रा हा आजार होतो. ऑर्निथोलॉजी हे शास्त्र कशाशी संबंधित आहे? पक्षी अभ्यासाशी निगडीत ऑर्निथोलॉजी हे शास्त्र संबंधित आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.